नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. gawarichi bhaji वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते, तर मी आज गवारीची सुकी भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर दिसायलाच एवढी सुंदर दिसत आहे, तर खाल्ल्याच्या नंतर सर्वांना नक्कीच आवडेल. एकदम कमीत कमी मसाल्यांमध्ये ही भाजी बनवलेली आहे आणि ही भाजी डब्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. gawarichi bhaji बनवत आहोत तर त्यासाठी मी इथे gawar निवडून घेतलेली आहे. साधारण पाव किलो एवढं gawar आहे. ती बा ही gawar बारीक कट करून घेतली आहे. आता एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. gawar स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता इकडे कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं घातले आहे. दोन्ही छान तडतडली की त्यामध्ये कढीपत्त्याचे सात ते आठ पानं घातले आहेत. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घातले आहे. लसूण छान परतून घ्यायचं आहे. लसूण परतून झालं की धुवून ठेवलेली gawar यामध्ये घालत आहे. ही जी gawar आहे आपल्याला एक ते दोन मिनिट तेलावर परतून घ्यायची आहे, त्यामुळे चव छान येते. gawar एकदम मऊसूत अशी शिजली जाते. साधारण दोन मिनिट हे gawar शिजवून घेत परतून घेत आहे. दोन मिनिट पर ही gawar आपण परतून घेतली आहे. आता यामध्ये सुक सुके मसाले ॲड करूया. मी इथे पाव चमचा हळद टाकले आहे, एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने जिरे पूड, अर्धा चमचा गरम मसाला टाकले आहे. आता हे सगळं गवारीसोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तिखटाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर सुके मसाले परतून झाले आहेत. तर gawar शिजण्यासाठी आपण इथे थोडंसं पाणी यामध्ये टाकूयात. त्यानंतर पाणी लागलं तर ॲड देखील करू शकता. तर मी इथे पाणी टाकले आहे. हे एकदा मिक्स करूया आणि गॅस जे आहे ते मी इथे लो फ्लेमवर केलेलं आहे. आता झाकण ठेवून सात ते आठ मिनिट शिजवून घ्यायचे आहे. सात ते आठ मिनिटानंतर पाहूया भाजी र भाजीचा रंगसुद्धा खूप छान दिसत आहे आणि सुगंध पण खूप छान येत आहे. तर आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे ते भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. तर दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट मी इथे ॲड करत आहे.
gawar शिजत आल्याच्या नंतर आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कूट टाकून झाल्यानंतर दोन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर ही gawarichi gawarichi bhaji आपली तयार आहे. गवारीची चविष्ट सुकी भाजी ही तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता, छान लागते भाकरीसोबत पण. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.